हॅलो मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला असे काही एक्सरसाइज सांगणार आहे जे स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी खूप इफेक्टिव्ह आहेत लोअर टमीसाठी. ज्या स्त्रिया PCOD, PCOS तसंच आफ्टर प्रेग्नेन्सी, सीझर, तसेच पुरुष जे बैठे कामं खूप करतात आणि त्यांना पोटाच्या घेराचा, स्पेशली लोअर टमीचा प्रॉब्लेम आहे, ते लोक हा एक्सरसाइज केल्याने खूप म्हणजे खूप फायदा होणार आहे. तर हे जे एक्सरसाइज आहेत हेचे फायदे तुम्हाला डे 1पासून दिसतील. सर्वात प्रथम पोटाला थोडंसं आतमध्ये खेचून तुमचे दोन्ही हात कानाच्या पाठी घेऊन तुम्हाला खाली झुकायचं आहे आणि जेव्हा तुम्ही वरती येता तेव्हा तुम्ही तुमचा श्वास रिलीज करायचा आहे आणि हे असं 10चे 3 रेपिटेशन करायचे आहेत. लक्षात घ्या, प्रत्येक एक्सरसाइज 10चे 3 रेपिटेशन सुरुवातीला घ्या. त्यानंतर हा सेकंड एक्सरसाइज येतो, हा तुमच्या इन्नर थाईज आणि तुमच्या लोअर टमीचं फॅट कमी करतो, इवन तुमच्या आर्म्सचं पण फॅट कमी करतो. पण हा एक्सरसाइज सर्वात जास्त इफेक्टिव्ह आहे PCOD, PCOS वाल्या महिलांसाठी. तसेच हे सर्व एक्सरसाइज तुम्हाला उपाशीपोटी करावयाचे आहेत. जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता तुम्ही तुमच्या पोटावरती लक्ष केंद्रित करा, पोटावरती ताण जास्त आला पाहिजेत यावरती तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. त्यानंतर हा एक्सरसाइज येतो सुमो स्क्वॉट आणि हा खूप इफेक्टिव्ह आहे स्पेशली लोअर बॉडीसाठी. After30 नंतर आपल्याला लोअर बॉडीवरती जास्त फोकस करणं खूप गरजेचं असतं, मग ते महिला वर्ग असू देत किंवा पुरुष वर्ग असू देत. तिशीनंतरच आपल्याला प्रेग्नेन्सी किंवा तुमचे सीझर झालेले असतात, PCOD, PCOS यासारखे प्रकारचे आजार हे पण तिशीनंतर आता उद्भवायला लागलेले आहेत. शिवाय पुरुष वर्गांची जी बैठी ऑफिशियल कामं आहेत ती मोस्ट ऑफ तिशीनंतर जास्त वाढलेली असतात, त्यामुळे त्यांच्या लोअर पार्टवरती म्हणजे नॉट की अप्पर, लोअर पार्टवरती खूप फॅट जमा झालेलं असतं. तर हे जे प्रकार आहेत एक्सरसाइजचे, याने घरी बसल्या तुम्ही इझिली तुमची लोअर बॉडीवरचं फॅट तुम्ही करू शकता. आणि लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पोट म्हणजे ब्रह्मांड आहे, तर आपल्या पोटाचा घेर आपण कधीच वाढू न दिला पाहिजेत. आपलं पोट जर ठीक असेल तर आपण ठीक आहोत. सो नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमचा पोटाचा घेर कमी करण्याच्या प्रयत्नात राहा. तुमचं पोट जितकं कमी तितके तुमच्या शरीरातले आजार कमी, हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. आणि हे एक्सरसाइज आहेत हे Not only After30वाले  age वा ग्रुपवाले लोक, हे आपले 40, 50, 60 एजपर्यंतचे लोकंसुद्धा करू शकतात. तर तुम्ही ह्या एक्सरसाइजचा फायदा घ्या. डे वनपासून तुम्हाला रिझल्ट मिळतील. आजच सुरुवात करा आणि तुम्हाला स्वतःमध्ये खरंच खूप बदल जाणवेल, तुमच्यामध्ये आत्मविश्वास वाढेल आणि एक दिवस तुम्हाला हा एक्सरसाइज केल्याने तुमच्या पोटावरती स्ट्रेचिंग जाणवेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ॲटोमॅटिक हे एक्सरसाइज कराल.